श्री शिवाजी मते मुक्काम राहुरी हे परमात्मा एक मानवधर्म मार्गामध्ये अगोदरचे होते, परंतु ते साध्या कार्यात होते. जेव्हा पहिले श्री शिवाजी मते यांची पत्नी अजिबात चालत नव्हत्या व उठून बसत नव्हत्या आणि सर्व गोष्टींमध्ये तिला त्रासही त्रास होता आणि त्रास असताना सुद्धा श्री शिवाजी मते यांनी आपल्या पत्नीकडे लक्ष केले नाही. त्यामुळे त्यांच्यावर आणखी पुन्हा बहुत सारे काही दुःख आले. त्याचे कारण की ज्यावेळी पहिल्या प्रथम त्यांची पत्नी उठ व बसत नव्हती व चालू शकत नव्हती, त्यावेळी त्यांनी परमात्मा एक मानवधर्म मार्ग स्वीकारला. नंतर श्री शिवाजी मते यांची पत्नी चालायला लागली. नंतर त्या घरचे काम धंदे सुद्धा स्वतः हाच करू लागल्या आणि काही कालावधीनंतर पुन्हा श्री शिवाजी मते यांना समजून आले की आता माझी पत्नी ही दुरुस्त झाली आहे, तरी मला परमात्मा एक मानवधर्म मार्गात जाण्याची काही गरज नाही, म्हणून स्वतः हा कार्य घेणे बंद केले. तेव्हा त्यांची पत्नी पंधरा ते वीस दिवस सरासरी चांगली राहिली. त्यानंतर पुन्हा जसीच्या तशीच प्रकृती बिघडली आणि नंतर श्री शिवाजी मते विचार करू लागला, आता कसं करायचं. त्याला काही सुचेनासे झाले आणि त्यांच्या घराचे मुले बाळे आपल्या स्वतःच्या आईजवळ बसून रडायचे. नंतर श्री शिवाजी मतेला आपल्या मुला मुलींची दया आली की मी असताना माझे मुले मुली आपल्या स्वतःच्या आईजवळ बसून रडत आहेत, हे बरोबर नाही. म्हणून प्रथम ज्या मार्गदर्शकाकडून व परमात्मा एक मानवधर्म मार्गदर्शकाकडून कार्य घेतले होते त्यांच्याकडे गेले व आपल्या घरची घडलेली कहाणी मार्गदर्शकाला सांगू लागले. परंतु त्यांनी श्री शिवाजी मते यांना कार्य दिले नाही, कारण की तुम्ही कच्चे सेवक या असल्यामुळे तुम्हाला गॅप ठेवायला पाहिजे नव्हता आणि म्हणून मी तुम्हाला कार्य देऊ शकत नाही, असे त्या मार्गदर्शकाने म्हणाले. आणि तेव्हा आणखी पुन्हा श्री शिवाजी मते यांची मानसिकता जास्त खराब झाली. तेव्हा त्या मार्गदर्शकाला विनवणी केली, परंतु त्या विनावणीचा फायदा झाला नाही. नंतर ते दुसऱ्या मार्गदर्शकाकडे गेले. दुसऱ्या मार्गदर्शकाने श्री शिवाजी मते यांना विचारले की तुम्ही येण्यामागे काय समस्या आहे ते मला अगोदर सांगा, असे म्हणाले. परंतु श्री शिवाजी मते परिपूर्ण माहिती सांगितली नाही. तर तेव्हाच दुसऱ्या मार्गदर्शकाने श्री शिवाजी मतेला म्हणाले की तुम्ही खोटे बोलू नका, तुम्ही सत्य सांगा, सत्य बोला.
हा परमात्मा एक मानवधर्म मार्ग आहे आणि यामध्ये खोटे बोलता येत नाही, खोटे व्यवहार करता येत नाही आणि म्हणून त्याचा परिणाम आपल्याला समजत नाही आणि ज्यावेळी समजून येतात त्यावेळी आपले शक्य अशक्य समजून घेण्याची प्रकार समजून येतात.